नमस्कार मी सहाय्यक पोलिस निरीक्षक अक्षय सोनोने मसोड पोलीस स्टेशन आज तुम्ही हे जे काही प्रकार बघत आहात ऍक्च्युली हा आमचा एक कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे आज आमच्याकडे दाखल झालेल्या आर्म मॅट प्रमाणे जो एफ आय आर आहे तर त्या गुन्ह्याच्या पंचनाम्याच्या अनुषंगाने आणि हे जे संशयित आरोपी तुम्हाला दिसत आहेत तर त्यांनी जे हत्यार या गुन्ह्यामधले लपवलेले जे काही स्पॉट होते तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना समक्ष आज पाहणी केलेली आहे या अनुषंगाने मला अशी माहिती द्यायची अधिक आपल्या सर्वांना की काल सोशल मीडियावर आरोपींचे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते ज्याच्यामध्ये त्यांनी नायक नाही खलनायक हो मी असे गाणे ठेवून त्याच्यामध्ये वेगवेगळे तालवारी कोयत्या हत्यारे वगैरे दाखवून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याद्वारे अ आ... त्यांना इन्स्पायर होऊन हे पुन्हा जी तरुण मुलं आहे ती इन्स्पायर होतात आणि त्याच्यामधून ते सुद्धा अशा प्रकारचे कृत्य करतात या आरोपींची आम्ही अधिक माहिती घेतली त्यावेळेस लक्षात आलं की हे सर्व जे आरोपी आहेत हे आपल्या मान तालुक्यामध्ये गरुड गँग म्हणून नावाची त्यांनी एक गँग उदयास आणलेली होती आणि या गरुड गँगच्या नावाने हे त्या त्यांच्या गँगमध्ये सदस्यांचे भरणा करत होते ज्याच्यामध्ये संपूर्णपणे तरुण मुलांचा त्यांनी समावेश केलेला होता आणि ज्यावेळेस आम्हाला ही माहिती मिळाली आणि त्यांना आम्ही पकडायला आलो त्यावेळेस त्यांच्या संशयास्पद ऍक्टिव्हिटी आम्हाला दिसल्या त्यावेळेस आम्ही त्यांचा पाळसवडे ते मसूड असा पाठला करून त्यांना या या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आलं तर त्यांच्याकडे आम्हाला अत्यंत घाते खातेर आणि त्यांचं वाहन सुद्धा आम्हाला मिळालं यावेळेस त्यांना आम्ही ताब्यात घेतल्यानंतर आधी चौकशी केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की ह्यांनी ही जी काही गरुड गँग उदयास आणलेली होती त्यांचा भोरक्या सुद्धा आम्ही या गुन्ह्याच्या तपास काही आता ताब्यात घेतलेल्या आणि त्याची पुढच्या आटकेशी प्रोशियर स्टार्ट आहे याद्वारे मी सर्व जनतेला किंवा सर्व तरुण पिढीला सांगू इच्छितो की कृपया कुणी अशा पद्धतीच्या सोशल मीडियावर अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल करू नये आणि जेणेकरून समाजामध्ये दहशत निर्माण होईल असं कोणते कृत्य करू नये असं जर तुम्ही केलं तर याच्यामधून तुमच्यावर आर्मॅट प्रमाणे एफ आय आर दाखल होतो आणि हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे त्यामुळं सर्व पालकांनी सुद्धा आपली मुलं नेमकी कोणत्या मुलांसोबत असतात ते काय करतात याची दक्षता घेणं गरजेचं आहे ही संपूर्ण जी कारवाई ही माझ्यासोबत आमच्या पोलिसांचे पी एस आय वाघमोडे साहेब त्याचबरोबर बीट अंमलदार हांगे मॅडम फडतरे मॅडम भादुले डी बी स्टाफचे आमचे शिरकोळे त्याचबरोबर आमची इतर आमचे दप्तरी नारनवर त्याचबरोबर आमचे इतर अधिक जो स्टाफ आहे लुबाळ आणि आमचे पोलिस मित्र आणि होमगार्ड अशा सगळ्यांच्या मदतीने आम्ही या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आता या अनुषंगाने आमचा पुढील तपास चालू आहे पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करण्याची तजवीज ठेवलेली आहे आज या अनुषंगाने जे काही आम्ही या आरोपींना घेऊन आलेलो आहोत यामधून जनतेने फक्त एवढंच संदेश घेणं गरजेचं आहे की म्हणजे अशा पद्धतीचं कृत्य करणं याच्यामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटने खूप स्ट्रिक्टली ॲक्शन घ्यायला चालू केलेली आहे आणि कृपया कोणी अशा प्रकारचं कृत्य करू नये जेणेकरून समाजामधील जी काही तरुण पिढी ही वाया या अनुषंगाने त्याचबरोबर आमच्या हत्यार जप्तीच्या अनुषंगाने आरोपींनी त्यांचा पाठलाग करताना नदीमध्ये टाकलेला हत्यार असं सर्व या ठिकाणी आम्ही जप्त केलेलं आहे आणि आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन बटन दाबा धन्यवाद